हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. त्या गावच्या सगळ्या नटव्या सटव्या आज माझ्या घरी आल्या आहे. अनुष्काबाई, तुम्ही एक उखाणा घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते. कशाची लाज, घ्या उखाणा. बरं, घेते. मुंबईवरून येताना पहिली गाडी सुटली, मुंबईवरून येताना पहिली गाडी सुटली, आमच्या यांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
अनुष्काबाई, घरी गेल्या पॅन्ट शिवून घ्या बरं का.
हो हो.
पूनमबाई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते. लाज कशाची, घ्या. बरं, घेते. झेंडूचे फुल हलते डुलू डुलू, झेंडूचे फुल हलते डुलू डुलू, आमचे हे राव दिसतात डुकराचे पिल्लू.
पूनमबाई, तुमचे राव डुकराचे पिल्लू दिसतात तर तुम्ही त्यांच्यासोबत लग्नच का केले? समीक्षाबाई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते. अहो, लाज कसली, घ्या. गोव्यावरून आणले काजू, गोव्यावरून आणले काजू, आमच्या यांच्या थोबाडी द्यायला मी कशाला लाजू.
अनुष्काबाई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते. नवऱ्याचं नाव घ्यायला कशाची लाज, घ्या. बरं, घेते. गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, ते गेले वरती, मी राहिले खालती.
अनुष्काबाई, लय त्रास दिला वाटतं, तुमचे राव लय लवकर वरती गेले. ईश्वरीबाई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते. कशाची लाज, घ्या. बरं, घेते. हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे, त्यावर अंडे, हंड्यावर हंडे, त्यावर अंडे, आमच्या रावांचे सगळे मित्र माकड तोंडे.
आराध्याबाई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
नको बाई, मला लाज वाटते. कशाची लाज, घ्या. बरं, घेते. कांद्यात कांदा पुचका कांदा, कांद्यात कांदा पुचका कांदा, आमच्या यांना बोचक्यात बांधा.
ज्ञानेश्वरीबाई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
मला लाज वाटते.
कशाची लाज, नाव तर घ्यायचं.
बरं, घेते. चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, ऐकलं का मंडळी? चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घास भरवते मेला थोबाड करी.
आराध्याबाई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते.
त्याच्यात कशाची लाज, घ्या.
आमचे हे खात होते भाकर पिठले, आमचे हे खात होते भाकर पिठले, ते मला मारायला उठले, त्यांचे धोतरच फाटले.
अनुष्काबाई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते.
अहो घ्या.
बरं बाई, घेते. मटणाच्या भाजीत खोबरे टाकते खिसून, मटणाच्या भाजीत खोबरे टाकते खिसून, ते गेले रुसून म्हणून मीच खाल्ले चाटून पुसून.
गंगू, अगे गंगू.
आले आले. काय हो पाटलीनबाई?
नाव घे.
नाही बाई, मला लाज वाटते.
तंबाखू खायला नाही का लाज वाटत?
बरं घेते. केंद्रात केंद्र 16 केंद्र, केंद्रात केंद्र 16 केंद्र, माझ्या पदरात पडलं काळ उंदर. पाटलीनबाई आता राहिल्या, घ्या उखाणा.
बर.
भारी झाला पाहिजे.
बर घेते. खोक्यात खोका लाकडाचा खोका, खोक्यात खोका लाकडाचा खोका, मी त्यांची मांजर तो माझा बोका. मंडळी, मी आणखी एक उखाणा घेऊ का?
हो, घ्या घ्या.
बर घेते. विटावर विटा 100 विटा, विटावर विटा 100 विटा, रावांचं नाव घेते आणि सगळे इथून फुटा.
एकच नंबर. पाटलीनबाई जोरात.